नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
करजगी घटनेतील नराधम आरोपीचे कोणीही वकीलपत्र घेऊ नये अशी विनंती सांगली जिल्हा बार असोसिएशनला मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं करण्यात आली आहे. जत तालुक्यातील करजगी या गावात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. संपूर्ण समाजातून आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशा प्रतिक्रिया उमटत आहेत. जिल्हा प्रशासनाने 15 दिवसात आरोपपत्र न्यायालयात दाखल करून फास्ट ट्रॅकवर खटला चालवण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले आहेत. या घटनेतील आरोपीचे वकीलपत्र सांगली जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील कोणत्याही बार असोसिएशनच्या वकील बांधवांनी घेऊ नये. या घटनेचा जेवढा निषेध कराल तेवढा थोडाच आहे. शब्दात या घटनेचं वर्णन करताना देखील अंगावर शहारे येतात. निष्पाप 4 वर्षाच्या चिमुरडीला न्याय मिळावा यासाठी जलदगती न्यायालयात फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आरोपीचा बचाव करण्यासाठी कुणीही वकील बांधवांनी त्याचे वकीलपत्र घेऊ नये अशी विनंती जिल्हा बार असोसिएशनकडे करण्यात येत आहे. लहान मुलांच्या बाबतीत घडलेल्या यापूर्वीच्या घटना जिल्ह्यातील कोणत्याही वकिलांनी वकीलपत्र घेतलेलं नाही. त्यातून वकील बांधवांनी माणुसकी जपली असल्याचे दिसून येते आहे. त्यामुळे संबंधित आरोपीचे वकीलपत्र घेण्यात येऊ नये ही विनंती यावेळी सांगली जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष advocate Kiran Rajput, advocate Deepak Shinde, advocate Bhausaheb Pawar, advocate Rajendra Bhale, advocate Farooq Mujawar, advocate R. R. Patil तसेच मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे पदाधिकारी हाफिज सद्दाम सय्यद, सुफियान पठाण, इम्रान बेग, हाफिज इलियाज, अझहर सय्यद, हाजी मुबारक सनदी, मौलाना साहिल, अफजल मोमीन, सलमान शेख आदी उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.